नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि Energy Oracle Deck by Sandra Anne Taylor यांच्या या डेकमधून आपण आज बघणार आहोत Rest and Rejuvenation हे कार्ड, त्याचं इमेजरी एक्सप्लेनेशन, त्यातलं affirmation, light and shadow aspect आणि ह्या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय कॉन्टेक्स्ट आहे, काय मेसेज आहे. तर चला बघूया. Rest and Rejuvenation म्हणजे विश्रांती आणि नवचैतन्य. हे कार्ड सूचित करतं की तुम्हाला आताच्या काळात मानसिक, शारीरिक आणि आत्मिक विश्रांती घेणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही खूप काळापासून धावत आहात, कदाचित विचारांच्या ओझ्याखाली, जबाबदाऱ्यांमध्ये किंवा इतरांच्या अपेक्षांमध्ये हरवून गेला आहात. हे कार्ड तुम्हाला सांगतंय की थांबा आणि श्वास घ्या, स्वतःशी पुन्हा जोडा. हे आत्मिक reset button प्रमाणे आहे. आता आपण बघणार आहोत या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन. कार्डमध्ये एक पुरुष ध्यानाच्या स्थितीत बसलेला आहे. त्याचा चेहरा शांत आणि डोळे मिटलेले आहेत. त्याच्या सभोवताली आकाशीय ऊर्जा, प्रकाश किरण आणि दिव्य वातावरण आहे. याचा अर्थ तो ऊर्जेच्या पुनर्भरणाच्या अवस्थेत आहे, म्हणजेच रिचार्ज करत आहे ऊर्जेला. त्याचे हात ज्ञानमुद्रेत आहे. ज्ञान, अंतर्ज्ञान आणि शांततेचे प्रतीक आहेत. पूर्ण कार्डाचा रंग निळसर आणि प्रकाशमय आहे, जो शांती आणि दिव्य समर्थनाचं सूचक आहे. आता आपण या कार्डचे प्रकाश आणि सावली पैलू बघणार आहोत, म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा शफल करता आणि कार्ड सरळ निघते, अपराईट निघते, याला प्रकाश बाजू म्हटले जाते. हे पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट दर्शवते. हे कार्ड सांगतं की तुम्ही सध्या उपचार प्रक्रियेत आहात. ध्यान, ध्यानधारणा, निसर्गात वेळ घालवणं, झोप सुधारणं या सगळ्याचा उपयोग तुमच्या ऊर्जेसाठी होतो आहे. तुमचं आत्मिक केंद्र पुन्हा मजबूत होत आहे आणि नवीन दिशा किंवा प्रेरणा येणार आहे. आता आपण बघणार आहोत सावली पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा हे नकारात्मक पैलू म्हणजे सावली पैलू दर्शवते. तुम्ही कदाचित सतत व्यस्त राहून स्वतःकडे दुर्लक्ष करत आहात. थांबायचं आहे आणि काही नाही करायचंय ही कल्पनाच तुम्हाला अस्वस्थ करत असेल. काही वेळा शांततेतही असुरक्षितता वाटते, अनसर्टन फील होतं, पण ही अस्वस्थता अंतरात्म्याशी तुटलेल्या नात्याचं लक्षण आहे. सावलीचा भाग सांगतो, म्हणजे सावली पैलूचा भाग सांगतो की जर तुम्ही स्वतःला थांबवून विश्रांती घेतली नाही, रिस्टोर केलं नाही, तर बर्नआउट, थकवा किंवा दिशाभूल होऊ शकते. तुमच्याकडून चुकीचे डिसिजन्स घेतले जाऊ शकतात. म्हणून रेस्ट आणि रेज्युव्हिनेशन खूप महत्त्वाची आहे. झोपणं महत्त्वाचं आहे, मेडिटेशन करणं, ध्यान करणं महत्त्वाचं आहे. आता आपण या कार्डचा तुमच्या आयुष्यातील संदर्भ काय आहे ते बघणार आहोत.
सध्या तुम्ही एखाद्या मेंटल एक्झॉशन, इमोशनल बर्नआउट किंवा स्पिरिच्युअली डिस्कनेक्टेड अवस्थेत असू शकता. तुमचं काम, आयुष्य, नातेसंबंध किंवा सामाजिक जबाबदाऱ्या तुमच्याकडून खूप ऊर्जा घेत आहेत. हे कार्ड तुम्हाला सांगतंय की आता वेळ आहे स्वतःला रिचार्ज करण्याची. हा काळ इनवर्ड जर्नी, आत्मपरीक्षण, हीलिंग आणि शांततेचा आहे. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो आहे? तुम्ही काहीही न करता असलेल्या क्षणांमध्ये सर्व काही निर्माण करण्याची ताकद आहे, मॅनिफेस्ट होण्याची ताकद आहे. युनिव्हर्स तुम्हाला सांगतं आहे की तुमच्या आत्म्याला थोडी विश्रांती द्या आणि मग तोच आत्मा तुम्हाला पुढचा मार्ग दाखवणार आहे. ध्यान, म्युझिक, झाडांशी संवाद, स्नान किंवा फक्त गाढ झोप यामधून तुमची ऊर्जा भरून निघणार आहे. तुम्ही कितीही ताकदवान असला तरी विश्रांती ही तुमची जबाबदारी आहे, महत्त्वाची आहे. ऑथर सँड्रा अँन टेलर यांनी डेकच्या प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचंय, स्वतःच्या डोळ्यात बघायचंय आणि मोठ्याने म्हणायचंय हे अफर्मेशन. इंग्लिशमध्ये सांगणार आहे आणि मग मराठीत सांगणार आहे. I make relaxation a part of my daily life. Peace and quiet bring me clarity and joy. हे तुम्ही रिपीट करू शकतात किंवा मराठीमध्ये हे अफर्मेशन अशा प्रकारे आहे. मी शांत आहे, माझं शरीर, मन आणि आत्मा यांना आता विश्रांती आणि प्रेम मिळत आहे. मी नव्या ऊर्जेने भरत चाललेलो आहे. किंवा तुम्ही असं म्हणू शकता, मी विश्रांतीला माझ्या दैनंदिन आयुष्याचा एक भाग बनवत आहे. शांतता आणि निवांतपणा मला स्पष्टता आणि आनंद देतात. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.